चला, अशा रीतीने माझी साधी सरळ सोपी पूजा झाली आहे देवांची. छान चणे, पुरी, शिरा हा नैवेद्य केला आहे देवाला. आणि आता माझ्या आता जेवणाची वेळ झाली आहे, पण पहिले मंदिरात जायचं आहे मला गजानन महाराजांच्या, कारण तिथे पण थोडा कार्यक्रम आहे. तर तिथे जाऊन येते पहिले आणि त्यानंतर मग जेवण करून घेते. चला तर मग आता मंदिरात जाऊया.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे रामनवमीच्या दिवशीचाच. तर या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे काय काय जेवणामध्ये मी बनवलं होतं ते, कारण आज होती चैत्र नवमी. तर नवमीसाठी म्हणून मग मी शिरा, पुरी, चणे हा नैवेद्य बनवला होता. पूजा झाली होती माझी. त्यानंतर मग मी मंदिरात आले होते. गजानन मंदिरमध्ये पण भजन होतं आणि काल्याचा कार्यक्रम होता. तर मग भजन झाल्यानंतर आरती केली. आरती केल्यानंतर मग काला वाटला आणि त्यानंतर मग मी घरी आले. आणि घरी आल्यानंतर मग मी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर पुन्हा घरी जे कामं होते ते आटोपले. आणि ही वेळ आहे संध्याकाळची. तर संध्याकाळी आमच्या इथे रामनवमीचा रथ निघतो, म्हणजे पालखी निघते. तर आमच्या घराजवळ जे शीतला मातेचं मंदिर आहे तिथे भजन होतं, त्यामुळे काही पालखीमध्ये जाण्याचं काही वाटलं नव्हतं जाईल असं म्हणून पाहायसाठी, परंतु मग भजन लवकर संपलं, त्यामुळे मग पालखी पाहण्यासाठी गेलो. तर अर्धी पालखी समोर गेली होती. मी आणि माझी मैत्रीण पाटील, तर आम्ही दोघीजणी पण गेलो होतो पाहायसाठी, परंतु खूप गर्दी असल्यामुळे दुरून काहीही दिसत नव्हतं, खूप गर्दी होती. तर तरी पण मग कुठून कुठून रस्ता शोधत शोधत गेलो, तर थोडी पालखी मिळाली आम्हाला. आणि हे भजन सुरू होते, भजनी दिंड्या होत्या भजनाच्या, तर खूप साऱ्या होत्या भजनी दिंड्या. शेगाववरून पण काही लोक आले होते. आणि हे भजन ऐकताना आणि त्यांची ते पावली खेळत होते ते पाहण्यासाठी ना खूप सुंदर वाटत होतं. दुरून काहीही रथ आणि पालखी आम्हाला दिसत नव्हती, त्यामुळे मग थोडं साईडने गेलो तर तिकडून रथ आणि पालखी दिसली आम्हाला. तर तुम्हाला पण पालखीचं आणि रथाचं दर्शन करवते. हे बघा पालखी चालली. अशा पालख्या दोन तीन निघाल्या होत्या. एक पादुकाची होती, श्रीरामाच्या पादुका होत्या एका पालखीमध्ये, एका पालखीमध्ये राम सीतेची मूर्त होती छोटीवाली, आणि मोठ्या रथामध्ये श्रीरामाचा फोटो होता. आणि आणि आत्ता जे भजन दाखवलं ते शेगाववरून आले होतं. आणि ही आहे रामाची मूर्ती चालली होती, ट्रॅक्टरमध्ये ठेवून होती. आणि इकडे रथ होता. तर या रथामध्ये राम आणि सीता हे बनले होते, ते होते या बग्गीमध्ये. तर खूप छान वाटलं ही पालखी पाहून.
कोण का पाहिलंही नाही ते.
अशा प्रकारे पालखी निघाली होती. अर्धीच भेटली आम्हाला आणि अर्धी हनुमान होता, राम लक्ष्मण होते, ती समोर गेले होते मंदिरापर्यंत. कारण एक मंदिरात काही आम्हाला जाता आलं नाही, कारण खूप गर्दी होती त्यामुळे. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, तर म्हणजे कालचा. तर दोन्ही टाईम भाजीचं काय बनवावं ना हाच प्रश्न पडतो. आणि सध्या मुलं नाही आहे, तर आम्ही दोघंच जण आहोत आणि सासूबाई पण नाही, गावाला गेल्या आहेत त्या. तर त्यामुळे मग काही आपल्या भाजी बनवली <laughs> तरी चालून जाते. म्हणून मग नाहीतर मुलांना असं आपण काही बनवलं तर खायला पाहत नाही, कोबी खात नाही, शेंगा कोणतीही भाजी खायला पाहत नाही ते. त्यामुळे मग आता पालक मी घेतली होती, तर ती छान स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर धुवून घेतली आणि मग बारीक चिरून घेतली पालक. आणि मग कढईमध्ये तेल टाकलं, मोहरीची फोडणी दिली. आणि यामध्ये या भाजीमध्ये मी बिलकुल तिखट वापरणार नाही, कारण मिरचीच वापरणार आहे. आणि या भाजीमध्ये मिरचीच छान लागतात, तर म्हणून मग मिरची आणि लसण याचीच फोडणी द्यायची, पहिले टाकून घ्यायचं मोहरी तडतडल्यानंतर. आणि मिरची आणि लसण थोडंसं शिजल्यानंतर मग त्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांदा चांगला होऊ द्यायचा, शिजू द्यायचा कांदा. आणि त्यानंतर मग त्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे. आणि टमाटर थोडे शिजल्यानंतर तेलामध्ये मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, तिळाची चटणी हे टाकून घ्यायचं आणि हळद हे सगळं टाकून घेतल्यानंतर पुन्हा छान मसाले सगळे भाजून घ्यायचे आणि टमाटर चांगले शिजेपर्यंत फिरवत राहायचं. आणि टमाटर चांगले शिजले की मग त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि मग मीठ टाकल्यानंतर पालक टाकायची. पालकची भाजी बनवण्याची पण वेगवेगळ्या पद्धती आहे, कोणी कोणत्या पद्धतीने बनवतात, कोणी पद् कोणत्या पद्धतीने बनवतात. तर पालकचं वरण, पालकची भाजी, पालकचं गरगटं अशा वेगवेगळ्या पद्धती आहे. परंतु मी आज या पद्धतीने बनवून पाहिली, म्हटलं चला आज काहीतरी नवीन बनवून पाहूया म्हणून. म्हणून मग छान पालक टाकून घेतली मीठ टाकल्यानंतर. आणि आता पालक छान चिंबू द्यायची थोडीशी याच्यामध्ये तेलामध्ये. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मूग डाळ, मुंगाचा सोला असतो तो धुवून टाकायचा. मी भिजत घातला नव्हता बिलकुलही आणि वेळेवरच गाळून टाकला गाळणीने छान आणि मग धुवून टाकला आणि ते आता टाकणार याच्यामध्ये, कारण मूग सोला हा भिजवायची गरज नसते, लवकर शिजून जातो त्यामुळे. तर आता पालक टाकल्या आपल्या सॉरी मूग सोला टाकल्यानंतर त्यामध्ये मग पाणी आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. जर सुकी भाजी करायची असेल तर जास्त पाणी टाकायचं नाही आणि भातासोबत जर भाजी खायची असेल तर पाणी जास्त टाकायचं, कारण आपल्याला मूग सोला आणि पालक शिजण्यासाठी पण पाणी पाहिजे. म्हणून मग मला पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं आणि आता छान शिजू झाकण ठेवून भाजीला शिजू द्यायचं आणि नंतर त्यामध्ये मग सांबार टाकून घ्यायचा. भाजी शिजेपर्यंत मी कळून कणिक मळून घेतली आणि ती मुरेपर्यंत आता मी कपड्याच्या घ घड्या करून घेणार आहे, तोपर्यंत भाजी शिजून जाईल. तर कपड्याच्या घड्या घड्या करेपर्यंत भाजी छान शिजली होती आणि भाजी मलाही पातळच ठेवायची होती. तर तुम्हाला जर डब्यावर द्यायची असेल तर भाजी पाणी हे पूर्ण आटू द्यायचं आणि सुकी भाजी पण छान लागते ही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान टेस्टी झाली होती भाजी. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.